नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे पाच, ज्यामध्ये आपण परिवीक्षा अधिकारी व इतर सर्व पदांसाठी जे आहे टी सी एस पॅटर्न आधारित परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत. या मागील व्हिडिओच्या पार्टमध्ये देखील आपण परिवीक्षा अधिकारी व जेवढे काही इतर पदं आहेत त्या पदांकरता आपण सर्व काही जी के आणि जो जी एस आपला कॉमन सिलेबस आहे त्यावर आधारित आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत. जर तुम्ही ते मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, ते देखील तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये महिला व बालविकास विभागाचे दोन जाहिराती चालू आहेत, ज्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनाची परिवीक्षा अधिकाऱ्याची देखील चालू आहे आणि त्यासोबतच आपली जी की डब्ल्यू सी डी पुणेची देखील जाहिरात चालू आहे परिवीक्षा अधिकारी. पण त्या दोन्हीमध्ये जो जी के आणि जी एसचा सिलेबस आहे तो थोडक्यात कॉमनच आहे, त्यामुळे तुम्ही दोन्हीमध्ये जरी प्रिपरेशन केला तरी तुम्हाला त्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणारी नाही आहे. तर आपण पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपलं आवडतं पद आहे परिवीक्षा अधिकारी, जी परीक्षामध्ये कोणत्या प्रकारचे नेमकं जास्त प्रकारे विचारले जातात आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीनं अभ्यास करायला पाहिजे. तसेच तुम्ही इतर कोणत्याही पदाकरता त्यामध्ये अप्लाय केला असेल तर त्या पदासाठी देखील तुम्हाला हे प्रश्न अतिशय उपयुक्त आणि उपयोगी पडणारे असतील. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, जो की प्रश्न पहिला, पुढील ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात आयोजित केली जाणारी आहे? तर जी की पुढील जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जाणारी आहे असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की लॉस एंजलिस या शहरामध्ये जे आहे जी की पुढची ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे जी की आयोजित केली जाणारी आहे. जी की पुढची जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार अठ्ठावीस सालची ही जी आहे ऑलिम्पिक स्पर्धा आहे जी की लॉस एंजलिसमध्ये आयोजित केली जाणारी आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक दोन असा आहे, भारतात ऑपरेशन फ्लडचे जनक कोण आहेत किंवा कोणाला म्हटलं जातं भारतातील ऑपरेशन फ्लडचे जनक? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की डॉक्टर वर्गीस कुरियन यांना जे आहे थोडक्यामध्ये ऑपरेशन फ्लडचे जनक असं जे आहे ते म्हटलं जातं. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक तीन आहे, हसदो नदीचा उगम कोठे होतो? तर मित्रांनो तुम्ही एक लक्षात ठेवून घ्या, टी सी एस पॅटर्नच्या जे जेवढ्या काही आतापर्यंत परीक्षा झालेल्या आहेत टी सी एसने घेतलेल्या त्यामध्ये नद्या आणि नद्यांचा उगम, राज्य व त्या राज्यातील जे काही लोकनृत्य आहेत यावर आधारित व त्यासोबतच लोकसंख्या आणि जनगणना हे काही असे परफेक्ट पॉईंट्स आहेत जे की तुम्ही अभ्यास करून ठेवाच, कारण का यावर तुम्हाला परीक्षेमध्ये फिक्स फिक्स एक ना एक किंवा दोन प्रश्न तर तुम्हाला पाहायला मिळणारे असतीलच. त्यामुळे जेवढ्या काही नद्या आहेत त्यांची उपनद्या किंवा एखाद्या राज्याची लोकसंख्या, त्या राज्यामधला साक्षर दर, निरक्षर दर हे तुम्ही सर्व काही एक वेळेस वाचून तुम्ही फिक्स ठेवाच, कारण का त्यावर परीक्षेमध्ये प्रश्न येणार म्हणजे येणारच असेल. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की बिलासपूर जिल्ह्यामध्ये या नदीचा जो आहे तो उगम होतो.
त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, भरतनाट्यम हे कोणत्या जे की राज्याचं नृत्य आहे? तर भरतनाट्यम, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की तमिळनाडू या राज्याचं भरतनाट्यम हे नृत्य आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न पाच असा आहे, भारतीय संविधानातील कोणते कलम मूलभूत कर्तव्याचा उल्लेख करतो? तर कोणतं जे कलम आहे जे की मूलभूत कर्तव्याचा उल्लेख करतो असा प्रश्न, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एकावन्न ए सेक्शन जे आहे, जे की एकावन्न ए जे की मूलभूत कर्तव्याचा उल्लेख करतो. तर ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सहावा असा आहे, भारतीय राज्यामध्ये राज्यपालांची नियुक्ती कोण करते? तर भारी-, भारतीय राज्यांमध्ये की राज्यपालांची नियुक्ती कोण करते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की भारताचे राष्ट्रपती हे जे आहे जे की राज्यपालांची नियुक्ती करतात. ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न सातवा, भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनविच वेळेपेक्षा किती, अ, किती मिनिटांनी किंवा किंवा तस-, तासांनी मागे पुढे आहे? तर याचं जे उत्तर आहे प्रश्न सातव्याचं ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. जे की भारताची प्रमाण वेळ जी आहे ही ग्रीनविच जे की ग्रीनविच जे आहे वेळेपेक्षा जे की पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. म्हणून ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बालविकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जर ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही शंभर टक्के तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत टी सी एसचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. शंभर टक्के सर्व काही शंभर प्रश्न दोनशे गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं A to Z study material घेतलं नसेल तर वेळ न वाया घालता तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या.
सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये मिळणार आहे आणि सर्व ते इन्स्टंटली व्हॉट्सअपवरतीच मिळणारच असेल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के अभ्यासक्रम परिपूर्ण करायचा असेल त्यांनी नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस ऑल सब्जेक्टचे तुम्हाला त्या ठिकाणी ई बुक्स प्रोव्हाइड केले जाणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणतेही बुक्स घेण्याची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नाही. सर्व काही अभ्यास तुमचा एकाच ठिकाणी हा परिपूर्ण होणारा असेल. त्यामुळे ज्यांना ही एक्झाम क्रॅक करायची असेल त्यांनी आपला नक्की कोर्स घ्या मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न आठवा असा आहे, जे की पाल्क जलसमाधी कोठे जे की जे की जलसंधी कोठे स्थित आहे असा प्रश्न आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की भारत आणि श्रीलंका दरम्यान आहे. ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. आणि आपण जे यापूर्वीचे चार टॉपिक सांगितलेले आहे ते देखील आपल्या ई बुकमध्ये आपण सर्व काही कव्हर करून तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न नऊ असा आहे पुढील, कोरोना विषाणू हा कोणत्या ठिकाणाहून पसरायला सुरू झाला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की वुहान चीन वुहान चीन या ठिकाणाहून जे आहे थोडक्यामध्ये पसरायला सुरू झाला. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न दहावा असा आहे, राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो राज्यसभेच्या? तर याचं जे उत्तर आहे प्रश्न दहावा ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सहा वर्षाचा कार्यकाळ असतो. तर लोकसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो ते तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न अकरावा असा आहे, जैन धर्माचे पहिले तीर्थकार कोण होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की ऋषभनाथ हे जे आहे जे की जैन धर्माचे पहिले तीर्थकार होते. तर परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पहिले आणि जे आहे थोडक्यामध्ये चोवीसवे चोवीसवे तीर्थकार कोण होते या दोघांवरच आधारित जास्तीत जास्त आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे जैन धर्माचे हे दोन व्यक्ती असे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, जे की परीक्षेमध्ये वारंवार जे की विचारतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न बारावा असा आहे, पृथ्वीवरील सर्वात कठीण मूलद्रव्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डब, जे की हिरा हे जे आहे पृथ्वीवरील सर्वात कठीण मूलद्रव्य आहे. ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला पुढील, प्रसिद्ध कलाकार बिस्मिल्ला खान यांचा संबंध खालीलपैकी कोणत्या संगीत वाद्याशी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की शहनाई याच्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील चौदावा असा आहे, लोकसभा हे डॅश आहे. तर लोकसभा हे काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की निम्न सभागृह आहे. म्हणजेच की लोकसभा हे जे की कनिष्ठ सभागृह आहे किंवा लहान सभागृह आपण म्हणू शकतो. तर वरिष्ठ सभागृह जे की राज्यसभा आहे, तर राज्यसभेला वरिष्ठ सभागृह म्हटलं जातं आणि लोकसभेला निम्न किंवा कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न पंधरावा आपला, भारतात महात्मा गांधी यांनी पहिला सत्याग्रह कोठे केला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की चंपारण्य या ठिकाणी जे आहे महात्मा गांधी यांनी भारतामध्ये पहिला सत्याग्रह केलेला होता. त्यानंतरचा प्रश्न आपला सोळावा असा आहे, तांदूळ निर्यातीतील कोणता देश जगात जो की प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की भारत आपला देश जो आहे जो की तांदूळ निर्यातीतील जगातील प्रथम क्रमांकावर देश आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला सतरावा असा आहे, भारताची धावपटू हरमिलन बेन्स हिने पंधराशे मीटर शर्यतीत आशियाई क्रीडा जे की आशियाई क्रीडा स्पर्धेत कोणते पदक जे आहे ते जिंकलेलं होतं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की रौप्य पदक हे जे आहे जे की जिंकलेलं होतं. हरमिलन बेन्स हिने जे आहे पंधराशे मीटरच्या शर्यतीमध्ये आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकलेलं आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेले आहे. तर या प्रकारची सिरीज आपण आता रेग्युलरली इथून कंटिन्यूली आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना आपलं टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही स्टडी मटेरियल हवा असेल तर आताच संधी आहे त्यांच्याकडे, लगेचच्या लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही ए टू झेड स्टडी मटेरियल मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा, कारण का परीक्षा जी आहे जी की परीक्षा तारखा लवकरच या ठिकाणी जाहीर होण्याचे चान्सेस आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करून चांगल्या पदावर रुजू व्हायचं असेल त्यांनी आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि अशाच प्रकारची व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.